अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणार बातमीपत्र इस्लामपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई चोरीच्या तेवीस मोटरसायकली केल्या जप्त दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धडाकेबाज कारवाई करत तेवीस मोटरसायकली जप्त केल्या तर या प्रकरणी जय संजय जाधव व एकोणीस आणि प्रथमेश दत्तात्रय गवते दोघेही राहणार कराड दोन आरोपींना अटक करण्यात आली या बाबतीत अधिक माहिती अशी इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव डी स्टाफ यांचे पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसाम हे विना नंबर प्लेटचे होंडा ड्रीम युगा मोटरसायकल घेऊन पेठणाका इथ आले या माहितीच्या आधारे त्यास पेटणाका इथं जाऊन संबंधित व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी केली असतात त्यांनी त्यांची नावं जय संजय जाधव व एकोणीस वर्ष राहणार रविवार पेठ कोष्टी गल्ली कराड जिल्हा सातारा प्रथमेश दत्तात्रय गवते वय वीस राहणार रविवारपेठ कोस्टी गल्ली कराड जिल्हा सातारा असं सांगितलं त्यांना विश्वासात घेऊन सदर मोटरसायकल बाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडीची उत्तर दिली त्यावेळी त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांनी त्यांची कसून चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही इस्लामपूर येथूनच चोरली असल्याची खबर दिली त्यावेळी गुन्हे अभिलेख चेक केला असता सदर मोटरसायकल बाबत इस्लामपूर पोलिस ठाणे सीसीटीएनएस गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन दोन गुन्हा दाखल असल्याचं समजल्या त्यांना या गुन्ह्याची कबुली दिली त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं पुढील तपासणी कमी अटक केल्यानंतर दोघांनी मिळून आणखीन मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली सदरच्या तेवीस मोटरसायकली व मोटरसायकलचे पार्ट तसेच मोटरसायकल कलर करण्याकरता वापरत असलेले स्प्रे चेसिस नंबर मिटवण्याकरता वापरत असलेल्या पिवळ्या कलरचा ग्राइंडर तसेच विविध बनावट क्रमांक असलेले अकरा नंबर प्लेट गाडी चालू करण्याकरता वापरत असलेली बॅटरी नंबर प्लेट काढण्याकरता वापरत असलेला रिंग पाना अशा वस्तू या पाचवड फटा तालुका कराड जिल्हा सातारा येथून जप्त करण्यात आल्या वरील सर्व गुन्ह्यातील मुद्देमाल पोलीस हेड कॉन्स्टेबल पंधरा एकोणपन्नास शिवाजी यादव यांनी पंचाक समक्ष जप्त करून गुन्ह्याच्या पुढील तपास करतात यातील आरोपी यांना

पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संजय हरगडे आणि त्यांच्या टीमला दोन्ही मोटरसायकल हे तात्काळ डिटेक्शन करण्याबाबत सूचना केली होत्या त्या अनुषंगाने आमच्या डीबी पथकातील पोलीस कॉन्स्ट हेड कॉन्स्टेबल शिवाजी यादव विशाल पांगे अमोल सावंत दीपक गस्ते शशिकांत शिंदे यांची टीम बनवून संजय हरगडे यांनी त्या आरोपीच्या माहिती घेण्याबाबत प्रयत्न केले असता भेट नाक तर तो आरोपी तो गाडी विक्रीसाठी किंवा त्या गाडी घेऊन येणार असल्याची माहिती समजल्यानंतर त्याला एक ट्रॅप लागून तिथं पकडला असता त्याच्याकडून ती माय मोटरसायकल व्हेरीफाय केली तर ती मोटरसायकल आपल्या गुन्ह्यातील चोरची असलेली निष्पन्न झाली त्यानंतर सदर आरोपीने आणखी काय गुन्हे केले आहेत का याबाबत माहिती घेण्याकरता माहिती घेतली असता सदर आरोपी हा कार्ड येथील असून त्याच्यासोबत आणखी एक त्याचा मित्र आहे दोघांची वय एकोणीस आणि वीस वर्ष आहे त्यांनी एक स्क्वेअर पार्टच्या गाडीचं दुकान काढलेलं होतं त्या दुकानाचे इतर त्यांनी एकूण तेवीस मोटरसायकल चोरीच्या असून असून इतरांना विकलेल्या तेवीसच्या तेवीस मोटरसायकल जप्त करण्यामध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आहे त्या तेवीस मोटरसायकलपैकी पाच मोटरसायकलचे नंबरांचे एस एस नंबर आणि त्याचे आपले इंजिन नंबर हे सगळं त्यांनी ग्राइंडरने घुसून टाकलेले आहेत परंतु बाकीला आठ अठरा मोटरसायकलपैकी सोळा मोटरसायकलचे गुन्हे दाखल आहेत त्यापैकी आठ गुन्हे सांगली जिल्ह्यातील डिटेक झालेले आहेत चार गुन्हे सातारा जिल्ह्यातील डिटेक झाले आहेत तीन गुन्हे कोल्हापूर जिल्ह्यातील तसंच एक गुन्हा पुणे ग्रामीण जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत असे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत ते डिटेक करण्यामध्ये टीमला यश आलेलं आहे सदर आरोपींबाबतची माहिती असेल त्याचं नाव एकच नाव जयसंजय जाधव राहणार कराडमध्ये आणि त्याचा दुसरा मित्र प्रथमेश दत्तात्रय गवते 보니 राहणार करार जे सदर टीमच्या कामगिराबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी संजय हरवडे आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन केलेलं आहे बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह